खोला. कापूया का?
परत कशानं बा काय एवढं त्याला नट झोपले का?
<laughs> तुम्हीच वाटलं असं.
न ते असं गाठ होती का नाही?
तुम्हीच काय खोललं असं ते. काढा. काय आता त्याला म्हणतो तो पिशवीतनं घालून दे.
हम्म.
बघा.
छान आहे.
भांडी बघा.
मोठीच्या मोठे आहेत.
एकटी पुरता बास एवढा.
नव भांडी म्हटलं मोठीच्या मोठे आहेत.
भांडी मोठी आहे नव्हे, मिक्सर एकटी पुरता बास की.
हम्म. रेट किती झाला?
कुणाला तर ते जास्त वापरायला देऊ नका, व्यवस्थित वापरा. दुरुस्त केला तुम्हाला तिथं कोण नाही न्यायला.
मग तेच की म्हणतोय. नाही ग, मला लाज आली.
एकटी पुरतं वापरा, असं जास्त मोठ्या कामाला कुणाला देऊ नका.
नाही नाही.
दिलासा की मग परत दुरुस्तीला इकडे आला पाहिजे. कलर आवडला का?
कलर मस्त आहे.
तुम्हाला काय म्हटलं मी आता छोटे याच्यात म्हणून त्याला म्हणतो तू याच्यापेक्षा छोटा असला तर दाखव म्हणून.
हम्म, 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 हम्म,
तर म्हणायला लागला नाही, याची एवढीच उंची आहे, याच्यापेक्षा एवढी उंच असतात ना, म्हणून मग म्हटलं आवडला ना हो?
हम्म, हम्म. आवड.
नाहीतर म्हणशीला काय भावजानं घेऊन दिलाय मिक्सर.
हम्म. नाही नाही, कवा नावं ठेवली होती का ग?
कशाला ठेवशीला?
मग न कवा ठेवली होती का नाव सांग.
कधीच नाही. ठेवा आता.
ह्याच्यापेक्षा पण भारीतलं होतं. पण म्हटलं तुम्हाला पुन्हा दुरुस्तीला ते जड जाणार आणि एकटीला कशाला उगाच लय भारीतला म्हटलं.
होय. सारखं लोकांच्यात जायला लागतं.
एकटी पुरतं बास झालं तुम्हाला. आता काय तुम्हाला रोहिणाकडं आहे मिक्सर, लेखाकडं, सुनाकडं, सगळ्यांकडं.
हाय सगळ्यांकडं, मलाच नाही तर.
एकटीचा मिक्सर तुमचा एकटीचा.
सारखं लोकांच्यात पळायचं एवढं एवढं करायचं नाही.
तुम्ही काय मटण खात नाही, काय खात नाही सा, फक्त लोड कामाला कोणाला देऊ नका.
नाही.
आता बांधा, कसं बांधा?
ह्यानंच बांधायचं मग.
बांधा, कट करूया ते.
असं.
आणि मला भाजी तेवढी खुडून द्या.
एक.
मेथीची भाजी का दोघी जण खुडूया. चहा वगैरे काय पाहिजे काय तुम्हाला?
चहा प्यायला की बाळ.
अजून पाहिजे काय?
कशाला? तुला प्यायचं आहे काय?
मला नाही प्यायचं, बास बाबा एकदा.
हम्म.
भाजी खुडूया.
हम्म.
चल.